तर बऱ्याच दिवसाचं चाललं होतं माझं त्यांच्याकडं, म्हणजे ब्लाऊज टाकायचे होते मला आणि 8 दिवस झाले गावा इकडं कोपरगावला येऊन पण जमतच नव्हतं. तर आज आलो तर ब्लाऊज शिवायला टाकण्यासाठी आले मी त्यांच्याकडे खास.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर इथं बघा, आज आहे रंगपंचमी आणि रंगपंचमीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आमची बच्ची कंपनी बघितली का कशी रंग खेळते. आता ह्या बघा, यांना काही कळत नाही काय नाही, तरी पण इथे चालू आहे. बादलीत आम्ही रंग केला होता. ही बघा रमा थोडीशी ओल्यामध्ये पडली पण परत उभी राहिली. आणि पोरांना पाणी म्हटलं की खूप आनंद होतो. तर तुम्ही कशी रंगपंचमी खेळला ते नक्की कमेंट करून सांगा. मी तर काही कधी रंगपंचमी खेळत नाही. लहानपणी खूप खेळायचो आम्ही आणि तेव्हा कसले कलर आणि काय, शेणा मातीची रंगपंचमी असायची माहेरी लग्नाच्या अगोदर छोट्यापणी. तर आमच्या बच्चे कंपनीची रंगपंचमी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करा. आणि हेच तर खूप म्हणजे खूप अल्लड आणि बालपणा वय असं भारी असतं ना की सगळी मज्जा जी आहे ती ह्याच वयात होते. त्याच्यानंतर आमच्या घरी बघा कोण आलेलं आहे, तरी ही आहे सुरेखा खालकर, म्हणजे सुरेखा ब्लॉगवाली. तर ही राहते संगमनेरला आणि हिला माझ्याकडे ब्लाऊज शिवायचा होता आणि खूप दिवसाचं तिला आमच्या घरी पण यायचं होतं. तर कोपरगावला पण तिचं सासर आहे, म्हणजे त्यांचं घर आहे. तर आम्ही चहा वगैरे घेत होतो, खूप गप्पा मारल्या, खूप वेळ बसलो आम्ही एकत्र. त्याच्यानंतर ह्या वैष्णवी आणि स्वप्ना ज्या आहेत ना आमच्या, तर त्यांनाही तिचा स्वभाव खूप आवडला. त्याच्यात आमच्या पोरींची लुडबुड बघा इथे. तर गप्पा मारल्यानंतर चांगलं 2 तास आम्ही गप्पा मारत होतो. त्याच्यानंतर मग मी तिला रूममध्ये, जे मशीनचं आपलं रूम आहे जिथे आपले रोजचे नियमित व्हिडिओ शूट होतात, तर तिला मी कस्टमर म्हणून हँडलच केलेलं नव्हतं की ती कधी नव्हत आपल्या घरी आलेली होती. हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, सगळ्यांना शुभ दुपार. तर आज आहे ना आमच्या घरी खास पाहुणे आलेली आहे. तर बघा सुरेखा आलेली आहे, सुरेखा लॉग. तर संगमनेरवरून आलेली, ती राहायला कोपरगावलाच आहे, पण ब्लाऊज टाकायला आलेली. म्हटलं चला, तिला बोललं व्हिडिओ काढ, तर साडी ब्लाऊज घेऊन आलेली आहे ती. कोपरगावला टाकलेली आहे ती गावात, पण तिला काय बसले नाही ब्लाऊज. तर आता ती आपल्याकडे आलेली, तर आता ती बोलणार आहे. बघा बरं काय बोलती, ऐका, बोल.
तर बऱ्याच दिवसाचं चाललं होतं माझं त्यांच्याकडं, म्हणजे ब्लाऊज टाकायचे होते मला आणि 8 दिवस झाले गावा इकडं कोपरगावला येऊन पण जमतच नव्हतं. तर आज आलो तर ब्लाऊज शिवायला टाकण्यासाठी आले मी त्यांच्याकडे खास. आणि एकदा आम्ही भेटलो होतो संगमनेरमध्ये असतानाच कपड्याच्या दुकानात, पण तेवढ्यापुरतं तेवढं असं चालू चालूमध्ये. तर म्हटलं चला वेळ आहे तर निवांत त्यांच्याशी बोलणं पण होईल. तर आलोय आता, मस्त आम्ही बोललो बसलो, चहा पाणी झाला आमचा.
वैष्णवी आहे, वैष्णवीला पण भारी वाटलं बोलून तिच्याबरोबर, स्वभाव मस्त आहे तिचा. आणि ही सपना आहे, तर सपना आत्ताच आली, ती माहेरी गेलेली होती. तिला जरा म्हणजे उन्हाचा त्रास होत होता म्हणून पाठवलं होतं 2-3 दिवस. पण आमचा वैभव आलेला आहे बेळगाववरून, मग ती पण आली.
तर चला, सुरेखाचं माप बीप घेणार आहे मी आत्ता आणि अजून दोन जणी येणार आहे, तर त्या पण आम्ही तुम्हाला दाखवू. सुरेखाचे मिस्टर पण आलेले आहेत, बाहेर बसलेले आहेत, TV बघतात ते.
तर मी आज ब्लाऊज टाकून जाणार आहे त्यांच्याकडं आणि घ्यायला आहे ना मे बी मी 1-2 तारखेला जेव्हा सासूबाई जाणार आहेत ना यात्रेला, त्यावेळेस येईल ना इकडं, त्यावेळेसच येणं होईल माझं मग ब्लाऊज घ्यायला. तर चला, ताईंना सपोर्ट करा.
घर घर घर.
तुमचं ताईचं घर बघितलं मी, घर पण खूप छान आहे आणि स्वभाव सगळ्यांचं छान आहे. म्हणजे कोणीतरी कसं आपण आपल्या माणसात आल्यासारखं असं वाटतं, नाहीतर काही ठिकाणी कसं आपण गेलो तर तिथं बोलणं बसणं व्यवस्थित होत नाही. पण ताईंकडे आल्यावर खूप छान वाटलं त्यांच्याशी बोलून. या दोन सुनबाई आहेत त्यांच्याशी पण बोलून छान वाटलं. इकडं रुही बघा, तिला जायचंय घरी.
काय करते?
तर चला, ताईंना सपोर्ट करा.
माझ्याकडे स्टुडंट येणार आहे. हां, सांग. सपोर्ट कर.
ताईंनाही सपोर्ट करा, लवकर त्यांचे सबस्क्रायबर वाढू दे.
चॅनलची लिंक देते खाली हां.
<laughs> आता त्यांना माप वगैरे देते आणि माझ्याही चॅनलवर व्हिडिओ टाकणार आहे मी, तो पण बघा.
तर इकडे ना तिने ड्रेस आणलेला होता, त्याला थोडंसं अल्टर करायचं होतं, तर ते अल्टर करून देते मी तिला. लगेच मशीन लावलेली होती आणि मी अल्टर करत होते लगेच. तर ही आहे तिची मुलगी रोही, ती पण खूप गोड आहे. तर मी इकडे मशीनवर बसलेली होते आणि आमच्या गप्पा चालूच होत्या. तर तिचा ब्लाऊज जो आहे ना तो मी देईल आता. मला नाशिकला पण जायचं आहे, तर नाशिकच्या पण घराचा म्हणजे बहिणीच्या घरी जेव्हा जाईल तेव्हा तो पण व्हिडिओ तुम्ही बघायचा आहे. आणि आता सध्या आहे ना ऊन खूप आहे, त्याच्यामुळे प्रवास करायचं पण खूप अवघड आहे. पण मग बहिणीची तब्येतही बरी नव्हती आणि ती मुंबईवरून आलेली, त्याच्यामुळे मग जवळ आली म्हटलं तर भेटून येऊ, कारण का मुंबईला पण जाणं होत नाही. तर बघा सुरेखा आहे ना इथे सगळ्या साड्या बघत होती, ब्लाऊजचे पीस बघत होती, तर भाव पण विचारित होती. तिनेही आणलेले होते. आणि इकडे रुई आहे ना आमच्या दादाची सायकल खेळत होती, तिला खूप भारी वाटलं. हॉल खूप मोठा आहे ना आमचा, म्हणजे मुलं खूप मस्त खेळतात. आणि दादा तिकडे TV बघत होता. मग आम्ही दोघीजणी इथं थोडंसं हे साड्या, हा कपडा जो आहे तो मी वन पीस शिवण्यासाठी आणलेला आहे. आणि साड्या कशा तिने पण आणलेल्या होत्या, त्याच्यामुळे ती भाव वगैरे मला सगळं विचारत होती. त्याच्यानंतर इथे बघा मी तिचं माप घेत होते ब्लाऊजचं, तर अंगावरती मी तिचं माप घेतलं. तर माप जे आहे ना ते ब्लाऊजचं खूप छोटं माप आहे तिचं, जरी का असं दिसत असेल ड्रेसमध्ये पण माप अतिशय छोटं आहे. तर मोंढ्याचं माप, चेस्टचं माप, कमरेचं माप, बाहीचं माप, सगळं माप मी घेतलेलं आहे. तर तिला छोटीच बाही शिवायची होती. तर आज आहे ना सुरेखाला भेटून खूप भारी वाटलं. अतिशय म्हणजे शिकण्यासारखं आहे तिच्याकडून. खूप स्वभाव संस्कारी आणि सहनशीलता म्हणतो ना आपण, असला स्वभाव आहे. आणि असले गुण प्रत्येकाच्याच अंगी असावे असं मला वाटतं. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा.